Hare Krishna. Make life easy with krishnaमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आशा आहे सगळे मजेत असाल. आज आहे बैलपोळा आणि त्यासाठी आम्ही चाललो आहे आमच्या गावाला. बघा, सुंदर ढग दाटले आहे, पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस काही आला नाही त्या दिवशी. जर पाऊस आला असताना तर पोळा काही चांगल्या पद्धतीने सेलिब्रेट करता आला नसता. म्हटलं इतकं छान वातावरण आहे तर चला थोडं शूट करूया.
बघा, ही अशी आहे पराटी आणि हे आमचं लाडकं गुलमोहरचं झाड. आणि हे आमचं घर आणि ही विहीर जी झाडांनी पूर्ण भरलेली आहे. हे बघा, असं वरतीपर्यंत पाणी आलेलं आहे आणि चिमण्यांचे घरटे सकाळी सकाळी मस्त चिवताई चिवचिव करत असते.
तर आम्ही इकडे शेतात शूट करायला आलो ना, तर इकडे भजन पण सुरू झालं होतं मंदिरात आणि पोळ्याची तयारी सुरू झाली होती. बैल तिकडे पोळ्याकडे गेले होते आणि हे भजनवाले पण आता तिकडेच जाणार आहे आणि आम्ही पण थोड्या वेळाने फोटो वगैरे काढून ते बघायला जाऊ आणि मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे तर कसा आम्ही पोळा सेलिब्रेट केला ते. मस्त टाळांचा आवाज येत होता आणि ही माझी ताई राधाला आवाज देत आहे. राधा ना तिकडे तिला व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं म्हणून ती तिकडे गेली आणि त्यानंतर ना आईचा आवाज आला.
राधा इकडे बघ, राधा इकडे बघ ना.
इकडे आमच्या शेतामध्ये एक बैल घुसला होता कोणाचा तरी आणि तो पराटीमध्ये घुसला होता. तर आम्ही आईला सांगत होतो, पण आई म्हणाली की तो असाच फिरत असणार, कारण तो पराठी वगैरे काही खात नाही, तर तुम्ही लवकर घरी या, आपल्याला पोळा बघायला जायचा आहे. चला तर मग बघूया पोळा. आणि आम्ही आलो आता पोळा बघायला.
दिवशी नाही का, दुसऱ्या चौथ्याच दिवशी करायला लागते.
आणि जिकडे पोळा भरतो ना तिकडे काही आम्ही गेलो नाही, कारण तिकडे कोणी बायका जात नाही, ते गावाच्या बाहेर असतं. आणि आता तिथून बैल सगळे मंदिराकडे येत आहेत आणि सगळ्यांनी बैलांना खूप छान सजवलं होतं. बघा, मस्त फुगे वगैरे लावले आहे, झूल लावली आहे आणि किती सुंदर दिसत आहे बैल मस्त. आणि आता याच्या मागून ना आमच्या घरचे बैल येत आहे आणि बघा ते घराकडे यायला कसे करत आहे. त्यांना त्या रस्त्याने जायचं आहे, त्यांना घराकडे यायचं आहे, म्हणून काका मदत उभे झाले आणि त्यांना तिकडे बैलांना मंदिराकडे हाकलत आहे.
घरी झालता. राधा ते घे.
आणि आता घरी बैल वापस आले आहे आणि त्यानंतर आता आम्ही लागलो पूजेच्या तयारीसाठी. तर बघा, अशी असते पूजा. सगळेजण आता बैलांची पूजा करणार आहे, आरती ओवाळणार आणि प्रदक्षिणा पण करणार. आणि बाबा घरी नसल्यामुळे ना माझ्या मिस्टरांना गुढी पकडायची होती आणि आम्हाला काही कळत नव्हतं ते कसं करायचं. तर आईनं सांगत आहे आम्हाला असं करा तसं करा आणि आम्ही फोटो पण काढला. तर आई आता पूजा करत आहे. त्यानंतर भाऊजींनी आणि ताईने पूजा केली आणि मग बाकी सगळ्यांनी आणि मग शेवटी आम्ही अशी बैलांवरून गुढी फिरवली आणि त्यानंतर मग घरामध्ये गुढी फिरवून सगळ्यांच्या अंगावरून आणि मग बाकी काकाकडे वगैरे वगैरे गुढी घेऊन गेले घरी फिरवायला.
तुम्ही वा पुढे, तुम्ही पुढं करा, तुम्ही पुढे वा. बैलावरून अशी बैलावरून घ्या.
तर असा आहे पोळ्याचा सण. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पा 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 अशी वरती उचला थोडंसं.
हरे कृष्णा.
वरून वरून घ्या, उंचावरून उंचावरून घ्या.
आणि सतत हरे कृष्ण महामंत्राचा जप करा.
अरे मागून वा आता भाऊच्या.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. धन्यवाद.
झालं आता, झालं का?